नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि सुंदरसं वन बी एच के घर या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. वन बी एच के घर आहे हे, जवळपास बाराशे स्क्वेअर फूटमध्ये, तीस बाय चाळीस. या घराचा फ्रंट जवळपास तीस फुटाचा असेल आणि चाळीसची ड्रिफ्ट असेल. असं अवरस चौरस तीस बाय चाळीस बाराशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये असलेलं, हजार स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं वन बी एच के असं प्रशस्त घर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. बघू शकता या घराच्या बाहेरचा एलिव्हेशन, मोठी विंडो आहे. यामध्ये ग्रॅनाईट पण बसवलेलं आहे आणि लोखंडी खिडकी आहे. बघू शकता समोरचं गेट, जे की लोखंडी गेट आहे, जवळपास दहा फुटाचं गेट आहे. खूप छान असं आपल्याला या ठिकाणी पार्किंग दिसत आहे. जवळपास एक फोर व्हीलर आणि तीन ते चार टू व्हीलर बाईक्स बसेल इतकं अंगण या घरामध्ये आहे. हा हॉल आहे जो की पी व्ही पी युक्त आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे दोन फॅन बसवलेले आहे. साधारण नॉर्मल पी व्ही पी आहे. या पी व्ही पीमध्ये कलर नाही आहे, पण लाईट बसवलेले आहे. हॉलमध्ये फ्रंटची खिडकी, समोरचा दरवाजा, डिझाईनयुक्त बसवलेली खिडकी, जे ओपन खिडकी आहे, जे डायरेक्ट किचनला अटॅच होते. किचन आहे, बघू शकता. किचनमध्ये किचन रॅक, गॅस ओटा, गॅस ओट्यावरती जवळपास पाच फूट बसवलेले टाईल्स, सज्ज लेंटर, सर्व सोयीसोयीयुक्त किचन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हेंटिलेशनसाठी वरती खिडकी आहे किचनच्या ओट्यावरती मोठी, जवळपास चार बाय सहाची, आणि त्याच्यावरती एक छोटी आहे, जे एक्झॉस्ट फॅन वगैरे आपण त्या ठिकाणी बसू शकतो. बेडरूममध्ये आलं असता बेडरूममध्ये एक सज्ज लेंटर आहे आणि असं दोन दरवाजे जे की बाहेरच्या संडास बाथरूमकडे जाण्यासाठी आहे आणि आतमध्ये एक किचनमध्ये जाण्यासाठी आहे. असं बेडरूमला दोन दरवाजे आहे आणि बेडरूममध्येच एक टॉयलेट बाथरूम आहे. बघू शकता अशा प्रकारे हे वन बी एच के घर बाराशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये तपोवन परिसरमध्ये उपलब्ध आहे. हे घर बघण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नंबरशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. सुंदर असं घर वन बी एच के पंचेचाळीस लाख रुपयेमध्ये तपोवन परिसर विद्यापीठला लागून असलेल्या तपोवन परिसरमध्ये पंचशील चौकापासून अगदी पन्नास ते शंभर मीटर अंतरावर हे घर आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण घर कशा प्रकारे.